आज असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, सावित्रीबाई फुले नसत्या तर आपला देश, समाज पन्नास वर्ष मागे गेला असता. ही वस्तुस्थिती आहे, हे कटू सत्य आहे. आणि म्हणून शिक्षणाची ज्योत महिलांच्या हाती देऊन समाजाला नवा प्रकाश दाखवण्याचं काम सावित्रीबाईंनी केलं. शेतकरी, मजूर स्त्री पुरुषांसाठी रात्रशाळा काढली, अनाथ बालकांसाठी आश्रमशाळा काढल्या. घरचा मगाशी मला भुजबळ साहेब दाखवत होते ती आपले त्या शिल्प, त्या शिल्पामध्ये दाखवलंय काय काय प्रसंग आले त्यांच्या जीवनामध्ये आणि त्यातून कसं त्या पुढे निभ निभावून गेल्या आणि समाजाला देखील त्यांनी सोडलं नाही. त्यांची जिद्द आणि चिकाटी त्या ठिकाणी पाहायला मिळते.